बघा. नमस्कार, पार्वतीनगर एरिया आहे आणि इंडस्ट्रियल एरिया आहे ते थोडंसं हे. आणि असं हे थोडंसं ते स्टोर रूम सगळं ठेवले तिथं आणि इथं साप आलाय. कुणाला दिसलं सर साप?
त्यांनी गेलेत बाहेर.
बाहेर गेले काय? अचानक दिसलं, बरं झालं. म्हणजे दिसलं हे चांगली गोष्ट आहे, कारण कधी कधी काय होतंय, साप जर तुम्ही बघितला नाही तर हे सगळं सामान काढावं लागलं असतं. व्यवस्थित सापाला बघणं म्हणजे आम्ही यायच्या अगोदर मेन रोल हा तुमचा असतोय की सापाला व्यवस्थित बघणं. आता हे सगळं हे हेवी मटेरियल आहे आणि त्यामुळे त्यांनी व्यवस्थित इथंच गेलाय साप, व्यवस्थित बघितले, त्यामुळे इथं तर आम्हाला साप दिसून आलाय. तर एवढं सगळं हेवी मटेरियल आहे हे. तर जर बघितलेच नसते तर एवढं सगळं काढायला एक तास तर लागला असता, पण बघितले त्यामुळे एक 5 मिनिटात काम होऊन जाईल. तर ठीक आहे, काढूया आता ह्याला. आणि साप बघू शकता, असा हा सामानामध्ये बसलाय त्या का. ठीक आहे, आता हे सगळं काढावं लागणार आपल्याला आणि नंतर मग सापाला पकडूया आपण. अरे बापरे, फार वाईट जागा आहे. असा साप आतमध्ये आहे. असं पकडून बघा, साप आजूबाजूला काय दिसतंय तिथं घुसायचा प्रयत्न करा. पहिला इथून आधी बाहेर पडूया, कारण इकडं तिकडं तो साप मग जाण्याचा प्रयत्न करेल. फारच ऍक्टिव्ह साप आहे. फार ऍक्टिव्ह साप आहे, रागीट पण आहे आणि थोडा वेळ असं करेल तो, पण त्याच्यानंतर शांत होईल. बघू शकता, Ratsnake आहे, म्हणजे धामण जातीचा साप आहे. उंदीर खाण्यासाठी हा साप येतोय. मोठ्या प्रमाणात उंदरं असू शकतात इथं, इंडस्ट्रियल एरियामध्ये जास्त प्रमाणात उंदरं असतात आणि त्यांना खाण्यासाठी साप असे येतात. या सापाचा काहीच प्रॉब्लेम नाही, लक्षात घ्या. अशा ठिकाणी असे साप राहायला पाहिजेत. आम्ही नेहमी आमच्या व्हिडिओमधून सांगत राहतो, कारण या सापाला जर आला, उंदरं कव्हर केली तर विषारी सापांचं यायचं प्रमाण कमी होतंय, धोका कमी होतोय. त्यामुळे विषारी येण्यापेक्षा हा साप राहिलेला आपल्या आजूबाजूला बरं. Ratsnake म्हणजेच धामण जातीचा बिनविषारी साप आहे, याच्यापासून काही धोका नाही आहे. तर आता तुम्ही नोटीस करा, म्हणजे बघा की शेपटीनं असे फटकारे मारल्यासारखा हा प्रयत्न करायला आहे. या सापाबद्दल हा एक गैरसमज आहे की या सापाच्या शेपटीमध्ये काटा असतं आणि त्यामुळे तो शेपटीनं मारतोय म्हणून. तर हा शेपटी त्याची अशी लवचिक असते, बारीक असते, त्यामुळे तसं वाटत असेल, पण त्याच्यामध्ये काटा नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कुठलाही साप चावला, अटॅक केला तर तो तोंडाने करणार. शेपटीत काटा वगैरे असं कुठल्या सापाच्या नसतो, लक्षात घ्या. आता हा साप तोंडानंच अटॅक करायला तुम्ही बघू शकता. धामण उंदीर खाण्याची मशीन ह्याला आम्ही म्हणतो, कारण वर्षाला 300 पर्यंत हा उंदीर खातो. या सापाबद्दल भरपूर गैरसमज आहेत. या सापाला बदनाम केल्याचं काय, ह्या सापाचे फायदे इतके आहेत, पण हा साप फार बदनाम आहे, लक्षात घ्या. कारण गाई म्हशीचं दूध पितो हा, हे सुद्धा या सापाला म्हटलं जात आहे. आता त्याची जीभ बघू शकता, इतकी बारीक असते. तर अशा गवताच्या पातीसारखी याची जीभ असते बारीक. तर तेवढ्या बारीक जिभेनं दूध कसं पिऊ शकतो? कारण धडधाकट माणूस हातानं दूध काढताना त्याचे नाकीनऊ येतात आणि हा एवढ्या बारीक जिभेनं दूध पितो, ही खरंच खूप चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे विनाकारण सापाला बदनाम करू नये. त्याची माहिती असेल तरच त्याबद्दल बोलावं असं आम्हाला तरी वाटतंय. तर ठीक आहे, पॅक करू याला. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्याही आजूबाजूला जर धामण साप दिसला तर पकडण्याची काहीच गरज नाही. हे सुद्धा आम्ही नेहमी कुठं जातो तिथं सांगत राहतो, पण भीती अशी इतकी हावी झाली आपल्यावरती की सापाबद्दल म्हणजे अज्ञान आणि अंधश्रद्धेमुळे आपण घाबरतो आणि मग अशा बिनविषारी सापांना सुद्धा आपल्याला पकडावं लागतंय. ठीक आहे, धन्यवाद.